नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवते. तीस छातीचा हा फोर टक्स ब्लाऊज आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे आहे अस्तर आणि हे कॉटन ब्लाऊज पीस आहे. याला दंडाला पण काट येतो आणि पाठीला पण आपल्याला काट घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. तर सगळ्यात अगोदर आपण करणार आहोत ब्लाऊजची कटिंग. फोर टक्स ब्लाऊजची कटिंग आहे, नीट लक्षात घ्या. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेणार आहोत चौदा इंच, साडे चौदा इंच घेऊ. साडे तेराचा ब्लाऊज हा शिवून होईल. एक लाईन आखून घ्यायची. शोल्डर ठेवले मी पाच इंच, मोंड्यासाठी घेतले मी सव्वा पाच इंच. छातीचा चौथा भाग काढायचा आहे तर साडेसात इंच चौथा भाग येतो, तीस साईज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच लूजिंगसाठी ठेवायचं आहे. पूर्ण घडी पाहायची आपल्याला किती येते आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. अर्धा इंच अर्धा इंच मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला लाईन आखून घ्यायची. तर नेहमीप्रमाणे आपल्याला दीड इंचावर पाठीमागं एक पॉईंट देऊन आपल्याला दीड इंचावर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता गळा घ्यायचा आहे आपल्याला दोन इंच. दोन इंच हा पाठीमागचा भाग आहे, तर आपण याला गळा घेऊया दहा इंचाचा, म्हणजे शिवून हा जवळजवळ साडेनऊ इंचाचा होऊन जाईल. आता आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे गोल असा. तर आपण याची करूया कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आता आपल्याला कशामध्ये कमी जास्त करायचं आहे. तर आपण गळा याचा नंतर कट करू, कारण आपल्याला ब्लाऊज हा इथं टाकून घ्यायचा आहे याच्यावरच. तर पूर्ण आहे तसं मी ठेवून घेतले. हुकलूक पट्टीसाठी मी जागा ठेवली, नीट लक्षात घ्या. मी नंतर हे कट करते. नंतर कट करायचं नाही आपल्याला, म्हणजे आपल्याला ते पण घ्यायचं आहे, पण फक्त ते शिलाईसाठी धरायचं आहे.
कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची. आता बघा मला याच्यामध्ये गळा लक्षात येतोय का कशा पद्धतीने आपण गळ्याला मार्क केले. तर अर्धा इंच आपल्याला आतमधून आकार देऊन घ्यायचा आहे, कारण मोंढ्याला समोरच्या बाजूने एक इंचावर आकार असतो आणि पाठीमागच्या बाजूने दीड इंचावर आकार. बघा एक इंच एकदम परफेक्ट असं येऊन जाते. साडेसहा इंच मी फ्रंटला आकार देऊन घेणार. हा पुढचा गळा झाला, गोल गळा आहे. आता काय होतं, ज्यावेळेस आपण इथं अर्धा इंचाचा टक्स घेतो त्यावेळेस उंची इथं शंभर टक्के कमी पडणार, बरोबर. तर त्याच्यासाठी आपल्याला उंची फक्त अर्धा इंच इथं वाढवायची, जास्त वाढवायची नाही, बाकीचं सगळं आहे तसंच ठेवायचं आहे. एक इंच उंची जास्तच होईल तर आपण अर्धा इंच त्याची उंची वाढवूया, कारण तीस छातीचा ब्लाऊज आहे, जास्त पण आपल्याला टक्स घेता येत नाही, कारण मध्ये जास्त फुगा जर आला तर ती फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही. तर आपण आता टक्ससाठी पॉईंट देऊ, साडेतीन इंचावर दिलाय. अशा पद्धतीने हा टक्स झाले. जवळजवळ याचं अंतर आले दोन इंच, दोन दोन इंचाचं अंतर आले. तर अशा पद्धतीने हा फोर टक्सचा ब्लाऊज एकदम सिंपल पद्धतीने आहे. याला काही क्रॉस पट्टी वगैरे काहीच नाही, जसं आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसारच याला पट्टी आहे. आणि आपल्याला आता टक्ससाठी पॉईंट काढून घ्यायचा आहे असा. आपण इथं पण अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आता हे दोन टक्स महत्त्वाचे आहेत, तर हे आपले काढून झालेत. इथं नॉर्मल पद्धतीनेच द्यायचं आहे, जास्त काही द्यायचं नाही. अशा पद्धतीने हा टक्स पूर्ण झालाय. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर कमी कपड्यामध्ये खूप सुंदर असं ब्लाऊज आपण बसवलंय. तर याची करायची आता आपल्याला कटिंग. तर मी तुम्हाला लगेच मेन फॅब्रिकवर पण याची कटिंग कशी करायची मी पण ते तुम्हाला दाखवते, तर त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता हे हुकलूक पट्टीचं माप घेतलंय आपण हे एक्स्ट्रा. आता आपण जेवढं शिवण्यामध्ये घेतो आपल्याला तेवढंच ठेवायचं आहे, बाकीचं सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे.
आपण अशा पद्धतीने याला टच करायचं आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल का ह्या दोन्ही बाजू एक सोबत आल्यात. बघा, तर याची बाही कटिंग आपण लगेच घेऊया. तर बाही कटिंग कशी करायची मी तर तुम्हाला मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. याची घडी जेवढी येते त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. तर साडेसातची घडी आली तर आपल्याला घडी लागणार नऊ इंचाची, नऊ इंचाची घडी लागणार. तर बरोबर नऊ इंच आले आणि आपल्याला फक्त इकडच्याच बाजूने जॉईंट द्यायचं आहे. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते. आता हे कपडा आपल्याला कट करायचा आहे, तर आपण इथपासून पाच इंच धरू, कारण कस्टमरची बाही आहे चार इंचाची, तर शिवून ते बरोबर चार इंच होऊन जाते. अडीच इंच खाली उतार द्यायचा आहे, पाच इंच दंडघेर, दोन इंच मार्जिन. तर मी याची कटिंग डायरेक्ट करते. बघा, आखून न घेता सुद्धा कटिंग एकदम परफेक्ट आली, कारण जेवढं आपण कटिंग करतो ना तेवढं कटिंग करायला सोपं पडतं. तर हा आपला मधला पॉईंट झाला. आता आपण पूर्ण ब्लाऊजची कटिंग हे झाले, तर लगेच आपण ह्याच्यावर कशा पद्धतीने कटिंग करायची तर ते बघूयात. सगळ्यात अगोदर म्हणजे आपण हा भाग कट करू. आता याला पण आपल्याला जॉईंट द्यावाच लागेल. तर अगोदर आपण एकसारखं सरळ कट करते आणि नंतर मग याला जॉईंट देऊन घेऊया. आता जॉईंट पण कसा द्यायचा आहे का आपल्याकडं हे काट उरणार पाठीचे, त्याच्यामध्ये आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, म्हणजे दंडाचा पूर्ण आपल्याला काट येऊन जाते. तर एकसारखं करायचं आहे, थोडासा कपडा तुम्हाला जर याच्यामध्ये क्रॉस पट्टीमध्ये फोर टक्स ब्लाऊज लागत असेल तर ती पण कमेंट करा, आपण तसले पण ब्लाऊज नक्कीच शिवू. तर मी लगेच गळा याचा कट करून टाकते. याचा झाला गळा कट. आता आपण हा जो कपडा आहे आपल्याला जो बाहीला कमी पडलाय, इथं कमी पडलाय, तर तो आपण ह्या काटांमध्ये जोडून घेऊ, म्हणजे बाही पण कंप्लीट ही पूर्ण होऊन जाईल. आता आपण काढूया फ्रंट भाग. अशा पद्धतीने फ्रंट भाग काढू. जसं आपण टच करतो टक्सला तर आपल्या लक्षात येतं का एकसारखं टक्स येऊन जातात आणि मागं पुढं अजिबात काहीच होत नाही. बघा अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची कटिंग पूर्ण झाली. तीस साईजचा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण चांगले आणि पुन्हा आपण नवीन काहीतरी वेगळे व्हिडिओ घेऊन येऊ का, जे करून तुम्हाला पण ब्लाऊजचे व्हिडिओ आवडतील, ब्लाऊजचे डिझाईन आवडेल, तर फटाफट कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.